नमस्कार मैत्रिणींनो, Gandhh चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज मी बनवणार आहे ओल्या नारळाचे उकडीचे मोदक. यासाठी आपण इथे घेतलेला आहे दोन कप नारळाचा चव, अर्धा कप गूळ, अर्धा कप साखर, एक चमचा वेलची पावडर, तूप, एक चमचा खसखस आणि एक कप तांदळाचं पीठ. चला तर सुरुवात करूया. आपण गॅसवर प्रथम सारण तयार करून घेणार आहोत. त्यासाठी गॅसवर कढई ठेवूया. कढईत आपण एक टेबलस्पून तूप घालू. तूप गरम झालंय. या तुपावरती आता आपण अर्धा कप गूळ घालू. गूळ आपण इथे वितळून घेणार आहोत. आता आपला गूळ वितळलेला आहे. त्यात आपण हा दोन कप नारळाचा चव घालणार आहोत. मिश्रण थोडंसं हलवून घेऊ. त्यावर अर्धा कप साखर घालू. तुम्ही पूर्ण एक कप गूळ घातला तरी चालेल किंवा एक कप साखर घातली तरी चालेल. मी इथे अर्धा गूळ आणि अर्धी साखर घातलेली आहे. आता आपली साखर वितळली आहे. त्यात आपण एक चमचा खसखस घालू. त्याचबरोबर वेलची पावडर एक चमचा घालू आणि हे छान व्यवस्थित परतून घेऊ. यातील पाण्याचा अंश सुकेपर्यंत आपल्याला हे परतून घ्यायचं आहे.
आता आपलं सारण छान कोरडं होत आलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. एका टोपामध्ये आपण दोन कप पाणी घेऊ. त्यात एक चमचाभर मीठ टाकू. त्याचबरोबर एक टेबलस्पून तूप टाकू आणि हे पाणी उकळून घ्यायचे. आता आपलं पाणी उकळलेलं आहे. आता आपण गॅस मंद ठेवणार आहोत आणि त्याच्यामध्ये एक कप तांदळाचं पीठ आपण घालून गुठळी होऊ द्यायची नाहीये. या ठिकाणी मी इंद्रायणी किंवा आंबेमोहर तांदूळ तांदळाचं पीठ तुम्ही वापरू शकता, त्यामुळे मोदकांना छान सुगंध येतो. आता या उकडीवरती आपण झाकण ठेवणार आहोत. याच्यावर आपण झाकण ठेवून पाच मिनिटं मंद गॅसवर या उकडीला वाफवून घेऊ. आता उकडीखालचा गॅस बंद करू आणि झाकण काढू. वाह, काय छान वाफ आली. आता आपली उकड शिजून तयार झालेली आहे. ही उकड आपण एका परातीत काढून घेऊया. या पिठावरती आपण एक चमचा तूप सोडू आणि हे छान गरम आहे तोपर्यंतच मळून घेऊ.
अशा पद्धतीनं छान आपलं पीठ आता हे तयार झालेलं आहे. थोडंसं आपण तूप लावून घेऊया. आता आपलं सारण थंड झालेलं आहे, ते कढईतून काढून आपण एका बाउलमध्ये ठेवलेलं आहे. नको घेऊ. मोदकासाठी चाळण धुवून घेतलेली आहे आणि एक केळीचं पान त्यावर ठेवलेलं आहे. पिठाचा असा गोळा करून घ्यायचा आहे. थोडासा तेलाचा बोट घ्यायचं आणि या पद्धतीने आपण याची एक वाटी तयार करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लाटी तयार करून घ्यायची वाटी आणि याच्यामध्ये आपण सारण ठेवून घेणार आहोत. हे सारण ठेवलं या पद्धतीने चिमटीमध्ये घेऊन अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत आणि या मोदकाचं तोंड हळूहळू बंद करायचे.
हे अशा पद्धतीने वाटी बनवून घ्यायची आहे. ह्याच्यामध्ये सारण भरायचे आहे. तुम्हाला जर येत नसेल तर डिरेक्टली तुम्ही या वाटीचं तोंड बंद करू शकता अशा पद्धतीने. तुम्हाला जर मोदकाला कळ्या पाडता येत नसतील तर डिरेक्टली तुम्ही अशा पद्धतीनेही करू शकता. इथे आपण आता केळीच्या पानाला तेल स्प्रेड करून घेत आहोत. गॅसवरती आता पाणी आपण तापत ठेवणार आहोत. यावर आपल्याला मोदकाची चाळण ठेवायची. आता मोदक आपण यावरती लावून घेऊ चाळणीमध्ये. जवळजवळ आपले एकवीस मोदक तयार झालेले आहेत. लहान मोठा नारळ असतो, मी इथे दीड नारळ घेतला होता, म्हणजे जवळजवळ दोन कप भरून खोबरं घेतलं होतं. आणि पीठ बनवताना पिठामध्ये मी दोन कप पाणी घातलं होतं, ते तुमच्या अंदाजानुसार तुम्ही घालू शकता, कारण काही तांदूळ जुने असतात, काही नवीन असतात, त्यामुळं पाणी कमी जास्त लागू शकतं. तुम्ही दीड पावणे दोन कपपर्यंत पाणी वापरू शकता. जुन्या जुन्या तांदळासाठी पाणी जास्त लागतं, नवीन असेल तर पाणी कमी लागतं. आता हे मोदक आपण पंधरा मिनिटं वाफवून घेऊ. त्याच्यावरती झाकण ठेवायचे.
आता आपले पंधरा मिनटं झालेले आहेत. गॅस बंद करूया. थोडेसे थंड झाल्यावर आपण हे नैवेद्याच्या पानामध्ये काढून घेणार आहोत. तयार झालेला आहे आपला गणपती बाप्पासाठी एकवीस मोदकांचा नैवेद्य. कापू का? पाहू शकता.